श्री स्वामी समर्थ. आज मला इंट्युशन येत होते, तुमचं सेपरेशन कोणत्या कारणावरून झाले, कोणत्या व्यक्तीमुळे झालेलं आहे, सेपरेशन तुमचं कोणत्या व्यक्तीमुळे झालेलं आहे, थर्ड पार्टी सिच्युएशन तुमची कोण आहे, कोणत्या व्यक्तीने तुमच्या आयुष्यात तुम्हाला सेपरेशन म्हणजे दोघांच्यामध्ये दुरावा दिलेला आहे. मग ते गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड दोन्हीही असले किंवा हजबंड वाईफ हे जरी असले तरी हे कोणी केलेलं आहे, कोणा थ्रू हे झालेलं आहे, हे आपण चेक करणार आहोत. येस, प्युअर लव्ह होतं तुमचं, खूप छान एनर्जी होती, पण तुम्हाला काही व्यक्तींनी तुमच्या आयुष्यामध्ये हे सगळं नकारात्मक ऊर्जा, येस, जस्टिस मिळू नये, तुमच्या आयुष्यात चांगल्या काही गोष्टी होऊ नयेत म्हणून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. The lovers, the emperors, इथे ठेवते साईडला मी. तुमची एनर्जी पहिला मी सांगते आहे. एनर्जी पहिला तुम्हाला रेझोनेट होत आहे का हे पहिला तुम्ही बघा. सुरुवातीच्या काही दिवसापर्यंत तुमची एनर्जी खूप छान होती, प्युअर होती, दोघांमध्ये एक अटॅच होतं, छान अटॅच होतं आणि दोघांचं अटॅच म्हणजे खूपच एकमेकांना तुम्ही सोलमेट कनेक्शन कसं असतं, प्रत्येक गोष्ट शेअर करणे, सगळ्या गोष्टी 2 वर्ष तरी कमीत कमी हे रिलेशन चांगलं होतं. हळूहळू हळूहळू तुमच्या मनामध्ये घरच्यांनी तुमच्या मला तर असं आणखी एक एनर्जी अशी दिसत आहे, सासूची एनर्जी दिसत आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन तर यामध्ये दिसत नाही, ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सेपरेशन झालेलं आहे त्या दोन व्यक्ती आहेत. एक दिराची एनर्जी दिसत आहे, सासऱ्याची एनर्जी दिसत आहे आणि सासूबाईंची पण एनर्जी दिसत आहे आणि दोन मुली म्हणजे तुमच्या नंदा वगैरे कोणतरी असतील, त्यांचीसुद्धा एनर्जी इथं दिसत आहे.
ह्याने कटाक्षानं प्रयत्न करून, कटाक्षानं प्रयत्न करून तुमचं रिलेशन तोडण्यात आलेलं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये नवीन काही तर होऊ नये हे सगळं केलेलं आहे. एक कटकारस्थान म्हणजे जाणून बुजूनच ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत तुमच्या विरोधात. सगळं तुमच्या विरोधातच केलेलं आहे. मला तर जास्तीत जास्त एनर्जी ही दिसत आहे की तुमच्या सगळ्या फॅमिलीनी एकवट होऊन तुम्हाला यातून बाहेर काढण्यात आलेलं आहे. यामध्ये तुमचे पार्टनरसुद्धा सामील दिसत आहेत. त्यांचीसुद्धा यात स्ट्रॉंग एनर्जी आहे. कारण सुरुवातीचे काही दिवस चांगले होते, नंतर नंतर कुरबुर सुरू झाली. कुरबुरीमधून तुमच्यावर इतका रागराग करण्यात आला की तुमच्याकडे इतकं वाईट दृष्टिकोनानं बघण्यात आलं की तुम्हाला इथं ठेवायचीच नाही आहे. तुम्हाला त्यांच्या नजरेसमोर दिसला तरी त्यांना राग यायचा, चिडचिड व्हायची, त्रास व्हायचा. असं त्यांना फील होत होतं की ही व्यक्ती आमच्या घरातली नाही आहे. असं तिला पावलं पावली घडवून द्यायचं, तिला जाणवून द्यायचं, हे असं तुमच्या बाबतीत करण्यात आलं. तुमच्या बाबतीत असं करण्यात आलं की ह्या घरात मालमत्ता जी आहे ती सगळी आमची आहे, तुझा यावर काहीच अधिकार नाही आहे, सत्ता कोणती नाही आहे, असं तुम्हाला दाखवण्यात आलं. तुम्हाला वारंवार तुम्ही संसारासाठी ज्या काही प्रयत्न केले, मुलासाठी मुलं, दोन मुलं दाखवत आहेत, कुणाची एक मुलं दाखवत आहेत, दोन्ही एनर्जी दाखवत आहेत. मुलं कमीत कमी 6 वर्ष, 3 वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष, 2 वर्ष ह्या एनर्जीची मुलं दाखवत आहे. 8-8 वर्षसुद्धा दाखवत आहेत एनर्जीमध्ये. पण तुम्ही खूप छान पर्सन आहात, सगळ्यांची केअर करत होता. तुमच्या माइंडमध्ये तसला विचार कोणताच नव्हता की ब्लेम करावा, घरच्यांना त्रास व्हावा, असं म्हणजे कोणत्याही गोष्टी नॉर्मल करत होता प्रत्येक गोष्टी. पण त्या प्रत्येक गोष्टी करण्यामागे तुमचा चांगलाच हेतू होता. घरकाम असू दे, कोणतंही बाहेरचं काम असू दे, सगळ्यांची काळजी घेणं म्हणा प्रत्येक. पण तुम्हाला मला असं इंट्युशन येत आहे की इथं बघून हे कार्ड्समध्ये तुमच्याविषयी भडकवण्यात आले तुमच्या मिस्टरांना किंवा जे तुमचे पर्सन आहेत त्यांना भडकवण्यात आलेलं आहे. पूर्ण हे प्लॅनिंगनं केलेलं आहे. हे पूर्ण सिच्युएशन त्यांनी क्रिएटिव्ह केलेली आहे. पहिल्या सुरुवातीला ते त्यांच्याबरोबर सामील नव्हते, पण नंतर नंतर ना तुमच्या काही गोष्टी इतक्या खटकायला लागल्या त्यांना की त्यांनी स्वतःहून म्हणजे ह्या जास्त इन्वॉल्व ननंद जे आहे त्या तुमच्या पर्सनची बहीण, तिला काही गोष्टी प्रत्येक वेळेला तुमच्या खटकत गेल्या. त्या गोष्टी तिने तिच्या आईपर्यंत घेऊन जात जात त्या त्या दोघींची सामिली एकमेकांची होत होत तुमचा दीरही त्यात इन्वॉल्व होता.
स्पष्ट एनर्जी दिसत आहे इथं. हे तुमचा दीर इन्वॉल्व झाल्यामुळे आईने, जी तुमची सासूबाई आहे, तिने मुलाला गोड बोलून तिच्या जाळ्यात अडकून तुम्हाला दूर करण्यात आलं. तुम्हाला दूर केल्यानंतर नंतर तुमचा छळ सुरू झाला. छळ इतका सुरू झाला की तुम्ही डिप्रेशनमध्ये गेला. डिप्रेशनमध्ये जाऊन तुम्हाला होप्स कोणत्याच नव्हत्या. तुम्ही स्वतःला इतकं एकटं समजायला लागला, इतकं डिप्रेशनमध्ये गेला की तुम्हाला हे अशी भूमिका तुमची झाली. नंतर एकटे पडलात तुम्ही. पण तुमचं घरच्यांबद्दल जे मत होतं ते चांगलंच होतं, आजही चांगलंच आहे. पण त्यांच्या कर्मामुळे त्यांचं आता वाईटही कदाचित आहे. आता ती एनर्जी इथं दिसत नाही आहे, त्यांचं काय चाललं आहे किंवा ते आता काय भोगत आहेत हे त्यांची इथं त्यांची काहीच एनर्जी आलेली नाही आहे. इथं एनर्जी फक्त एकच आहे, तुमचं सेपरेशन होण्यामागं कोण सामील आहे किंवा कोणती व्यक्ती आहे, का तुमचं सेपरेशन आलं आणि कुणामुळे आलं, ही एनर्जी ती आहे. ह्या एनर्जीमुळे तुमचं पूर्ण फॅमिली, जास्त करून तुमच्या मिस्टरांनी जेव्हा साथ द्यायला सुरुवात केली तेव्हा तुम्ही हतबल झालात. तेव्हा सगळ्या गोष्टी त्यांच्या मनाप्रमाणे होत गेल्या. जोपर्यंत तुमचे पार्टनर तुमच्यासोबत होते तेव्हा ह्या गोष्टी तुम्हाला नॉर्मल वाटत होत्या. जेव्हा तुमचे मिस्टर किंवा तुमचे पार्टनर तुमच्या विरोधात उभा राहिले तेव्हा तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला एकट्या पडलात, तुम्ही हतबल झालात सगळ्या गोष्टींकडून. खूप वाईट एनर्जी आहे तुमची, त्रासाची एनर्जी आहे. पण तुम्ही प्रत्येक वेळेला प्रयत्न केलात की मी यांना आज तरी माझं करू शकेन, उद्या मी या सगळ्यांना माझं करू शकेन किंवा हे माझे होतील. हे सगळे व्यक्ती राग विसरून माझ्यासाठी म्हणजे कधीतरी माझ्याबद्दल यांच्या मनात भावना वेगळी होईल, इथपर्यंत होत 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 तुम्ही शेवटी खूप प्रयत्न केलेले आहेत त्यांच्यासाठी, प्रयत्न खूप केलेले आहेत, पण त्यांनी त्याची किंमत केली नाही आहे. त्यांना सतत असं वाटत होतं की तुमच्याबद्दल त्यांना काहीच वाटत नव्हतं.
बघा, सगळी एनर्जी तीच आहे. चीट केलं तुम्हाला, घाव, प्रत्येक घाव देत आलेत तुम्हाला, त्रास देत आलेत. हे सुद्धा बघा, चिडचिड, राग, तुम्हाला एक वेगळ्या भूमिकेने त्यांनी बघितलेलं आहे. हे सुद्धा तेच आहे. तुम्हाला हतबल करण्यात आलं. सगळ्या गोष्टी, ही एनर्जी, सगळी एनर्जी त्यांनी जी तुम्हाला दिलेली आहे, ही सगळी एनर्जी त्यांनी तुम्हाला दिलेली आहे. हे चीट केलेलं आहे तुम्हाला. कुणावर तर चोरीचा आळसुद्धा घातलेला आहे किंवा तुमच्यावर विश्वास नाही आहे असं सुद्धा दाखवण्यात आलेलं आहे. बघा, सगळी एनर्जी तीच आहे. सगळे उलटे कार्ड यायला लागलेले आहेत. हे सुद्धा त्यांचीच एनर्जी आहे. प्रत्येक वेळेला त्यांनी तुम्हाला तलवार घेऊन तुम्हाला कधीच असं म्हटलं नाही आहे की तू आमची, सतत तुम्हाला वाईटच बघितलेलं आहे. आणि सगळी म्हणजे जास्त एनर्जी यात याची पण आहे की मेजर आर्कनाचे कार्ड्स भरपूर आहेत. मेजर काहीतरी घडत गेले तुमच्या आयुष्यामध्ये, सगळ्या मेजर गोष्टी घडत गेल्यात आयुष्यामध्ये. आणि या मेजर गोष्टींमुळे तुम्ही खूप हतबल होऊन या सगळ्या गोष्टी तुम्ही सोडून दिलेल्या आहेत, सलेंडर केलेलं आहे सगळ्या गोष्टी तुम्ही. इतका तर त्रास तुम्हाला दिलेला आहे त्यांनी. तुम्ही परमेश्वराने खूपदा तुम्हाला असं सुद्धा कधीकधी तुम्हाला गाईड करण्याचा प्रयत्न केलेला सुद्धा होता की का हा त्रास सहन करत आहेस, तू यातून बाहेर पड, तुझी ही लाईफ नाही आहे, हे सुद्धा तुम्हाला सांगण्यात आले. पण नव्हतं तुम्हाला ते करायचं. तुम्हाला ही फॅमिली जपायची होती, पुढे कवर करायची होती, ह्या फॅमिलीसाठी जगायचं होतं. तुम्हाला संसार होता, तुम्ही काही या घरासाठी केलं होतं, पण त्यांना याची किंमत नव्हती. त्यांनी शेवटी जे करायचं ते केलं, तुम्हाला यातून बाहेर काढलं. ही त्यांची एनर्जी आहे. त्यांनी नुसता घावावर घाव तुमच्यावर घालत गेलेत, तुमच्यावर चीट केलं, तुम्हाला त्रास दिला, तुम्हाला पळवून लावण्याचा सुद्धा प्लॅन यांनी केला. कुटुंबातला सदस्य कधीच मानले नाही आहेत. सगळे निगेटिव्ह एनर्जी आहे. जेव्हा तुमचे हजबंड त्यांच्यामध्ये इन्वॉल्व झाले, त्यानंतर सगळं तुम्ही हतबल झालेला आहात. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. तुम्हाला घाव घालणे, हा घाव तुम्हाला वारंवार सोसावा लागला. जेव्हा तुमचे हजबंड त्यांच्यामध्ये इन्वॉल्व झाले, त्यांना त्यांच्या सगळ्या गोष्टी पटायला लागल्या, तुमच्यावर अविश्वास दाखवायला लागले, तेव्हा मला इथं हे पण इंट्युशन येत आहे की कुणाचे तरी मिस्टर ड्रिंक करत होते, हे सुद्धा इथं दिसत आहे. ड्रिंकसुद्धा करत होते.
ऑफिस बॉयसुद्धा आहे. कुणाचे तरी मिस्टर ऑफिस बॉय आहे किंवा कुठेतरी जॉब वगैरे, सिम्पल जॉब वगैरे करत आहेत, असे सुद्धा इथं एनर्जी दिसत आहे. पण तुमची एनर्जी सोलमेट कनेक्शन आहे. द लवरचं कार्ड आहे. एंजल्सनी तुम्हाला स्वतः भेटवलेलं होतं, पण ह्या नकारात्मक ऊर्जा जी तुमच्यापर्यंत होती त्या लोकांनी तुमच्या आयुष्यात खूप वाईट कृत्य केलं. कुणाच्या आयुष्यात या सगळ्याच गोष्टी इन्वॉल्व होत्या. जास्त करून सासूची, नंदेची एनर्जी जास्त आहे. जे पिकले म्हणजे जे गोष्टी घडत गेल्या, जे पिकलं म्हणजे आपण जे पेरतो तेच उगवतं. जे पेरलं ते उगवलं, ते नंदेपासून उगवलं, हे मी निश्चित सांगू शकते. जे झालं त्या गोष्टीचा आता विचार करण्यात काहीच अर्थ नाही आहे. जे आहे तेच. खूप सुखी आहात. परमेश्वराने तुम्हाला, दत्त महाराजांनी त्या वाईट एनर्जीमधून बाहेर काढलेलं आहे. चांगली एनर्जी तुम्हाला दिलेली आहे. Thank you. तुम्हाला एनर्जी जर आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला देखील विसरू नका.